राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
विज्ञान युगातही आज अध्यात्माला तितकंच अनन्यसाधारण महत्व आहे. म्हणूनच जिथे विज्ञान संपतं तिथं अध्यात्म सुरू होतं असं म्हटलं जातं. गॉड, खुदा, अल्लाह, प्रभू, परमेश्वर ही त्याचीच रूपं. ज्या वेळेला अपेक्षित इच्छापूर्ती होत नाही त्यावेळी मात्र अध्यात्माचे अवडंबरात रूपांतर होतं आणि नवसासाठी काही असा प्रकार केला जातो. ज्योतिबाकडे नवस मागणाऱ्या भक्तांकडून हल्ली नवस फेडताना घोड्याचं शिंगरू दान करण्याच्या प्रथा वाढीस लागली आहे. ज्योतिबा मंदिराच्या परिसरात हे शिंगरू सोडलं जातं आणि इथूनच त्याच्या हालअपेष्टांना सुरुवात होते. नवसाचं शिंगरू असल्यानं त्याला कुणीही पाळत नाही. गवताच्या शोधार्थ असे कित्येक शिंगरू परिसरात भटकताना आढळत आहेत. कधी ग्रामीण भागात तर कधी शहरातही अशा शिंगरूंची संख्या वाढताना दिसते. काही ठिकाणी शिंगरूंचं रूपांतर घोड्यात झालेलं दिसून येतं. मात्र अशा घोड्यांना कोणीही चालक अथवा मालक नसल्यानं लहान मुलांचे खेळण्यासाठी घोडी आणि शिंगरू आता उपलब्ध झालेत. सध्या सुट्टीचा हंगाम असल्यानं बच्चे कंपनी बिनधास्तपणे अशा शिंगुरण्यावर घोडसवारी करताना दिसून येते. यासाठी कोल्हापूरच्या पांजरपोळ व्यवस्थापनानं अधिक सजग होणं गरजेचं आहे असं सर्वसामान्यांचं मत आहे. एखाद्या प्राण्यास पांढरप येथे स्थलांतरित करावेस वाटल्यास त्यांच्या दूरध्वनीवरती प्रतिसाद मिळत नसल्याची सार्वत्रिक तक्रार आहे. अशा शिंगरू अथवा घोड्यांना भूतदया दाखवून त्यांच्या निवाऱ्याची आणि चाऱ्याची सोय करून रक्षण करण्याची मागणी भक्तांकडून केली जाते. प्रतिनिधी शब्दा सौंदलगे.